नुकसान झालंय बरं का या मशीनने लय बाजरी पडली खाली उन्हाच कोण करणार होत हा लिहून लागत यांना अरे व्याजाचे पैसे कवा टाकणार अहो देतो सावकार पैसे तुम्हाला अहो काय तुमचं लाख रुपये तर मुद्दल होती आणि दहा दिवसासाठी घेतलं होतं आमच्याकडे आणि झालं किती सांगू शकतो त्यांना तीन महिने झालं पैसे दिले नाहीत नव्वद हजार रुपये झाले तुमचे हा पिकच नव्हतं कुठून देणार पैसे मी तरी देतो तुम्हाला पैसे दहा दिवसाच्या ह्याच्यावर पैसे घेतले सावकार देण हे बघ पिका विकाचं मला काय माहिती नाही पैसे नेलते ना तू हा हे पिका पिकाच्या मला नेतो का तू असला असते का अरे देताना तर मस् छाती टोकून म्हणतोय आदी नंतर सदी आता ही कारण सांगतोय कवा पैसे देतोय बोल हा देतो ना पैसे तुम्हाला अरे काय देतो हा एवढी बाजरी झाली एक काम कर ही सगळी बाजरी विक आणि माझे पैसे टाक अहो जाय सततोन या तेवढं खायलाच लागत ना आम्हाला आम्ही खाऊ तरी काय मग बाजरी विकल्यावर अरे तू तिकडे गु का खायना मला काय करायचंय माझे पैसे टाक अव असं बोलतात का कुठं असं बोलतात का म्हणजे अरे पैसे घेताना लेघ वर वाटत तुम्हाला आणि द्यायचे आले सावकार वाईट सावकार नालाय की अहो सावकार देव माणूस म्हणून मदत करतोय तुम्ही का रे हा अहो एक काम करा ना मग दोन रुपये टक्के लावतो एवढे टक्केवारी असते का कुठं लावायची म्हणजे घेताना कळले नाही तो याला हा मग लाईट बोलत होता घेताना तर हा घेताना तोंडवरून करून मला आता आता जमतय का या बघा नाही ना ना हो तर ना नवरा बायको आमच्या इथं कामाला रा राहा हा शेण काढा नाही तर काही करा माझी रोजंदारी फिटन आणि तुमचे पैसे फिटते राईट हा देतो तुमचे पैसे परत डायरेक्ट ह्याच्यावर येते राह कसं करायचं पैसे असते तर आम्ही दिले नसते का आता होऊ पर्यंत तर थांबा ना बोललीच मधी बोललीच बाई माणूस मधी बोललेला आपल्याला अजिबात बात आवडत नाही बस सावकार मी काय म्हणतोय बाकीच जाऊ दे तिकडं हे पैसे काय देणार ते बघा हा ते पैशाचं दे सांगा देतो तुम्हाला पैसे थांबा दोन चार दिवस दोन चार दिवस काय दोन चार दिवस तुझा म्हणजे ना पार लाज आबरू सोडली बा तू हा अरे तुला नाही निदान घरच्या ना तरी ऐका नाही हे सांग की नवर तुझ्या सांगतात ना आमच्याकडे असत आम्ही लगेच देऊन टाकू थोडे दिवस थांबा मग सगळे पैसे मिटून टाकू तुमचे हे चांगलं कैचित पकडलं झाले राव आम्हाला काय करावं तेच ना पैसे तर नाही खिशात रुबा बी आवडा तुमचा नाही आमचा काय देतो तुम्हाला दिवस थांबा करतो काहीतरी तीन दिवसात पैसे नाही दिले तुला घरात घुसून आणीन या बघ तीन दिवसात जर माझे पैसे नाही आले तुझ्या घरात घुसून पैसे घेईन घरातली भांडी कुंडी वाढून घेईन सगळं घेऊन जाऊ पाडून आणि तू तु, तुझ्या किडण्या काढून निन आणि या बघा ह्या बघा ह्या हे काय अरे बायकोच्या गाड्या सोनं घालायला पैसे तुला पण आमचे द्यायला नाहीत हा देतो सावकार तुमचे दे पैसे काय देतो काय घरी बायकांना सोनं करताय तुम्ही पण सावकार हा आहे का हातात काय हाय अरे एक अंगठ्या असल्या लोकांमुळे काय लो? लागली काय येते मग आता खोटं घालतो बघित ती पण तिच्या गाड्यात हम्म चमकायचं लागलं एवढं अरे वावरात पडलं तर आता शोधन खोट आहे काय हा जाऊ दे मरू दे अरे ज्यांनी लाजच सोडल्या त्यांना बोलून काय उपयोग आहे तीन दिवस तीन दिवसात पैसे नाही आले ना त्या घरात घुसून गोंधळ घालीन किती आरडला वारडला तुला ठोकीन सावकार म्हणतेत मला बाई माणूस मधी न बोललो बाई हा परत सांगून ठेवतोय चला पुढे बोलून गेल्या हा तडतडा काय तर पैसे घेतले म्हणलो काय आता बोलणार नाही तर काय आता गायांसाठी घेतलं ते काय मी ते काय उडवा घेतले पैसा प आता कशी द्यायची माणसाला पैसे नाही दिले तर बघितलं धमकी देऊन गेलाय करतो काय तरी आता पैशाच काय करू मी तरी करा मग आता काहीतरी आणि करा एवढं सगळं आता कामाच ह्याच पण नुकसानच आहे चल घरी बघू मी तरी कशाला करू माहिती संदीप राव संदीप काय ते नाहीत घरात ते बाहेर गेलेत घरात नाही नाही तीन दिवसांनी म्हणलं होतं नाही येतोय मी पैसे टाक म्हणा आमचे तुमच्यात पैशाची सोय लावायला गेले लावला तुम्हाला असे तुका लावते तुम्हाला सावकार नाही नाही थुका लावला म्हणजे मग काय सावकार साधा वाटलं काय तुला साधा म्हणतो थुका लावला ते ना अरे तीन दिवस नाही पैसे दिले म्हणलं ना त्याला घरातल्या वस्तू उचलून नेईन उचला मग उचला म्हणजे बीत काय मी तुका साधा समजला काय मला आता आतमध्ये जातो आणि एखादी चांगली मौल्यवान वस्तू आणतो पण आतमध्ये काहीच नाही एक पण वस्तू नाही तुमचे पैसे द्यायला गेलेत ना ते थांबा नाही येतील ना पैसे घेऊन अरे काय खोट बोलताय तुम्ही किती दिवस झाले असा लावताय मला वस्तू नाही कशा ना आत गेल्या सांगते ना, ना।, ना पण तू ते येतीलच ना पण ते देतील पैसे वस्तूंच काय आता घरात काहीच नाही ना काय नाही कस मी बघतो ना पण तुम्ही असं डायरेक्ट कसे घरात घुसू शकता डायरेक्ट कसं हा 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 सिएंट माराय पैसे आहेत तुम्हाला हे काय सिएंटच्या बाटल्या मोबाईल असलं सफरचंद वाला मोबाईल का तुम्ही खूप मागत पडे ना तुम्हाला ही गोष्ट तुम्ही खूप वेगळा करताय आता काय करणार रे मग कोणी घरात नसताना बाई माणूस एकटा असताना घरात कसं काय घुसू शकता तुम्ही माझे पैसे घ्यायला आलोय मी पैसे घ्यायला अशी पद्धत आहे का तुमची पैसे घ्यायला मग कशी पद्धत आहे काय करणार आहे तू हा तुझ्या नवऱ्याला तर कळत नाही पैसे द्यायचं मी उचलूनच नेणार आहे घरातलं काय तुम्ही पण मी पण बघते तुम्ही कसा हात लावता कशाला नाही तुझ्या नवऱ्याचं तंगड तोडलं ना मग बघ तुम्ही माझ्या नवऱ्याचं तंगड मोडणार बघतेस तुमच्याकडे थांबा हा काय बघती सावकाराच्या अंगाला हात लावायची हिम्मत आहे का कोणाची हा हिला नाही धरून टी असलं ना तुझ्या नवऱ्याला मग कळ तुला मी पण बघा आता काय करते सांगितलं ना तुम्ही माझी इज्जत तुटली ती तुटपुड तुटली म्हणजे हो मग तुला काय केलंय मी बघा तर तुम्ही काय केले माझ्या नावर तुझ्यावर मॉडेल लागला ना बघा मी काय म्हणते मी काय केलं बाई उरली काय तुम्ही माझी इज्जत लुटायला आले ना घरात आता मी काय करते वाचवा वाचला वाचूल <laughs> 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 तू ना दारूगड माणसं तुला आहे का तुम्हाला कळायला पाहिजे घरात घुसताना हा विचार माझी करायला पाहिजे आता झालं बाजूला सावकर का एडबिड झालं गावामध्ये काय करायला लागले काय माहिती शेजार बाजारचे काय माहिती पैसे पैसे सावकारांना हातपार करायला लागले का काय बाबा मारबीर बसवायचं आपल्याला जातो मी निघून येतो आवाज आला बेकार करा चल बरं अजू संदीप संदीप

काय काय माझ्या माझ्या नवऱ्याकडून पैसे घेतले ते नाही घरी तर बघा घरात घुसून काही पण माझ्या अंगावर समजत नाही पैसा पाय

पैसे दाखव आता हि हिच काय करायचं यांचं हा हिच्या नवऱ्याला कळलं तर काय करायचं काय बो नेऊ आणि गावात कळलं तर रंग तर बाय जगायला काही अशा बायांवर नजर टाकताय जर कळलं तुला गावात हाकलून देते हा मी दोन लाख रुपये देतो मी दोन लाख देतो दोन लाख तुम्ही तिची इज्जत काढली ही जर ही जर म्हणली हिचाच विषय सोडायचा तर जमन काही ही म्हणते तस काय करणार आता त्यांनी नालेक पाना केलं म्हणून आपण पण करायचा का दोन लाख देतो ताई आश्रा करू हिचाच विषय सोडायचा बाबा टाकून द्यायचं नाही तुम्ही सांगू नका कोणाला आता आम्ही काय सांगू बाई ह्याची गेली याच ही नाही शान पण ही हीच असं काय होईल पुढं हा दोन लाख दोन लाख दोन दिवसात आणून देतो दोन लाख हे जर कळलं ना पोलीस स्टेशन मध्ये जाईन आणि नाही गुढीत ऐकलं तर पलटी आणली तर मग बघायचं नाही पलटी नाही आता एवढं उलट पालट झालं बरं तू पण तू दिसतो त्याच्यावरच असतो तू चला सांग ह्याला हाताखालून काढ ह्याला तुझ्या मुळे तुझ्यामुळं ग बसलं गसलं नाही तर कसं त्याला नाही इज्जत पण आपल्याला आहे ना बघा किती लागलंय मला एक काम हो एक माय भर झाला मी दोकान येत नाही तुम्हाला तुम्ही आपलं घर लावा च